नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचा majhi shala यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. राहुल आवारे राष्ट्रकुल स्पर्धेतील सुवर्णपदक विजेता. 2004 साली गोकुळ वस्ताद तालमीत सुरू झालेला प्रवास. मार्गदर्शकांच्या आशीर्वादाने 2011 पर्यंत अनेक आंतरराष्ट्रीय पदकं मिळाली. 2009 मध्ये अयोध्येतल्या राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत अंतिम फेरी गाठली, तर 2018 मध्ये राष्ट्रकुल स्पर्धेत सुवर्णपदक जिंकून भारताचा झेंडा उंचावला. हा आहे संघर्ष, जिद्द आणि कष्टाने घडवलेला सुवर्णवीर राहुल आवारे यांचा प्रवास. चला तर मग जाणून घेऊया त्यांची प्रेरणादायी कथा माझी शाळामध्ये.
शेगावच्या कुस्ती स्पर्धेनं श्वास दिला.
राहुल आवारे राष्ट्रकुल स्पर्धेतील सुवर्णपदक विजेता, अर्जुन पुरस्कार प्राप्त. माझे गुरु Rustam e Hind व ध्यानचंद पुरस्कार विजेते Harishchandra Birajdar मामा यांनी मला नेहमीच प्रेम दिलं. मला कुस्तीचे डावपेच शिकवतानाच त्यांनी एक चांगला माणूस बनावा यासाठी मार्गदर्शन केले. कष्ट करा, प्रामाणिक राहा, नीतिमत्तेशी तडजोड करू नका, कोणाचाची वाईट विचार करू नका, असा मोलाचा सल्ला त्यांनी मला दिला. त्यांनी माझ्यावर जो विश्वास टाकला त्या विश्वासाला तडा जाऊ नये याची मी नेहमीच काळजी घेतली. 2018मध्ये ऑस्ट्रेलियातील गोल्ड कोस्ट येथील राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेत सुवर्णपदक जिंकले. त्यावेळेस मामा असते तर त्यांना खूप अभिमान वाटला असता. मात्र हे यश पाहायला ते नव्हते, याचं दुःख मला आजही सलतं. माझ्या कुस्ती खेळाची सुरुवात तशी घरापासूनच झाली. वडील बाळासाहेब आवारे हे पहिलवान कुस्ती खेळायचे. इयत्ता दुसरीत असतानाच मी यात्रेत कुस्ती खेळायचो. पहिलवान म्हणून माझी खरी सुरुवात ही शेगाव येथील राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेपासून झाली. लहानपणीच मामांनी मला कुस्ती खेळताना पाहिलं. त्याच वेळी मी अर्जुन पुरस्कार प्राप्त Kaka Pawar होऊ शकतो अशी भविष्यवाणी त्यांनी केली आणि ती खरी ठरली. 2004 साली त्यांच्याच मार्गदर्शनात पुणे इथं गोकुळ वस्ताद तालमीत खऱ्या अर्थानं कुस्ती कारकिर्दीचा श्री गणेशा झाला. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी 2011 पर्यंत अनेक आंतरराष्ट्रीय पदकं जिंकली. 2009 साली अयोध्या येथे राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत मी अंतिम फेरीत धडक मारली. त्यावेळी मी विजेतेपद जिंकावं यासाठी मामा अंतिम फेरी होईपर्यंत देवघरात देवासमोर जप करीत होते. अंतिम सामना जिंकल्यानंतर मी त्यांना फोन केला, तेव्हा त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता.
2009 साली माझी भारतीय संघात निवड झाल्यानंतर ते मला बाईकवर रेल्वे स्टेशनवर सोडायला आले आणि खर्चासाठी 5000 रुपये दिले. रांची येथील राष्ट्रीय स्पर्धेत पदक जिंकल्यानंतर माझी एकाच दिवशी भारतीय संघाच्या शिबिरासाठी निवड झाली आणि त्याचवेळी रेल्वेतही जॉईनिंग होती. माझी इच्छा रेल्वेत जॉईन होण्याची होती, मात्र त्यांची इच्छा मी भारतीय संघाच्या शिबिरात दाखल व्हावे अशी होती व मला विमानाचं तिकीट काढलं का असं फोन करून विचारलं. त्यानंतर अर्ध्या तासानं त्यांच्या फोनवरून एका महिलेचा फोन आला व त्यांना पॅरालिसिस अटॅक आल्याचं मला कळवलं. मी आशिया स्पर्धेत पदक जिंकून त्यांना भेटायला गेलो, मात्र त्यावेळेस मामा कोमात होते. काही महिन्यानंतर मामा गेल्यानंतर मी खूप हताश झालो. ते गेल्यानंतर अर्जुन पुरस्कार प्राप्त Kaka Pawar यांनी मला पाठबळ दिलं. शब्दांकन जयंत कुलकर्णी. साभार दैनिक लोकमत. माझे गुरु माझा आदर्श. कुपन क्रमांक 62. प्रश्न: राष्ट्रकुलचे सुवर्ण राहुल आवारे यांनी केव्हा जिंकले? पर्याय क्रमांक 1, 2018. पर्याय क्रमांक 2, 2019. पर्याय क्रमांक 3, 2017. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, 2018. मार्गदर्शक गमावल्यावर मन खचलं, पण अर्जुन पुरस्कार प्राप्त Kaka Pawar यांनी साथ दिली आणि त्यानंतर राहुल आवारे यांनी पुन्हा जिद्दीने कुस्तीच्या रंगभूमीवर विजय मिळवला. ही आहे एका खऱ्या योद्ध्याची प्रेरणादायी कहाणी. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि अशाच आणखी कथा पाहण्यासाठी सबस्क्राईब करा majhi shala.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढचा भाग सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. भेटूया लवकरच पुढच्या भागात.